तुपाला एकदम चांगला वास येण्यासाठी आपण हा खायचं पान टाकणार आहे. तर हा आपण पान टाकून देऊ त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये असं पान टाकला तर तुपाला एक चांगल्या प्रकारचा सुगंध येतो. हे तांबूस याच्यासाठी करायचं आपल्याला की तो जो ही जी बेरी आहे ही जो पूर्णपणे तांबूस होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं. याच्याने काय होतं की तूप आपण काढला आणि दोन चार दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस जरी राहिला तर तो तुपाची जी गुणवत्ता चांगली टिकून राहते. नाहीतर मग आंबट वास येतो तुपाला. कोणाकोणाच्या तुपाला बघा आंबट वास येतो, तो याच्यासाठीच येतो की आपण तो पूर्ण झालेला नसतो म्हणून त्याला आंबट वास येतो. म्हणून ही बेरी आहे ना ती लालसर करून घ्यायची. पान टाकताना अख्खाच पान टाकायचा, पानाचे तुकडे करून नाही टाकायचं, म्हणजे काढताना आपल्याला असं पटकन काढता येईल. हे बघा अशा प्रकारे अख्खाच टाकायचा आपल्याला. हे बघा ही बेरी आहे ना ती लालसर होत चालली आहे. थोडी अजून एक दोन मिनटं आपल्याला एक मिनटं अशीच हलवत राहायची. आता काय करायचं माहिती आहे, बेरी लालसर मी तुम्हाला दाखवते बेरी. गॅस बंद करायचा कारण हे असंच हलवत राहायचं. बेरी अजून काय लालसर झाली नाही, थोडी कलर बदलायला लागेल तर लगेच गॅस बंद करून टाकायचा. म्हणजे काय होतं आपल्याला शुद्ध तूप चांगला मस्त मिळतो पिवळसर. जास्त वेळ ठेवला तर तो काळा पडतो. हे बघा गॅस मी बंद केला आहे आणि हे हे बघा ही बेरी ह्या अशा प्रकारे ही बेरी ठेवून द्यायची आणि हलवतच राहायचं. अजून त्याची अशी प्रोसेस ही चालूच असते म्हणून आपल्याला आपला तूप तयार आहे. तो आता आपण थोडा थंड झाला की गाळून घेऊ. आता तुम्हाला जर रवाळ जर पाहिजे असेल तर थोडा पाण्याचा हबका मारला तरी चालतो. पाण्याचा हबका मारला का तूप रवाळ होतो. हे पाण्यामध्ये याच्यासाठी ठेवलं आहे की आपलं हे तूप आहे ना तो काळा पडायला नको, याच्यासाठी असं पाण्या पाणी ठेवायचं परातीमध्ये आणि असं थंड करून घ्यायचं जरा. आता हा तूप आपण गाळून घेऊ. बेरी एकदम तळायला लागली आणि तूप आपला थंड झाला का मग गाळून घ्यायचा असा. आपण आता काचेच्या बरणीमध्ये त्याला स्टोअर करू. हे बघा मी असं गाळून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा परत असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आपल्याला हा साडेसातशे एम एल मिळालेला आहे. आता झाकण लावून घेते. शुद्ध तूप.